नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मकर संक्रांतीनिमित्त करणार आहोत अर्धा किलोच्या प्रमाणात परफेक्ट असे खुसखुशीत तिळाचे लाडू. त्याचबरोबर लाडू वळेपर्यंत मिश्रण कोरडे होऊ नये व तसे झाले तर काय करावे हे सुद्धा मी सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी एक जाड बुडाची कढई घेतली आहे. आता यात आपण तीळ भाजून घेऊया. इथे मी 200 ग्राम पांढरे तीळ घेतले आहेत. तीळ नेहमी मंद आचेवरतीच एकसारखे हलवत भाजून घ्यायचे. लाडू बनवण्यासाठी पॉलिश न केलेलेच तीळ वापरायचे आहेत. तिळाचा हलका रंग बदलेपर्यंत किंवा ते तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तीळ खूप भाजून घ्यायचे नाहीत. तीळ जर आपण जास्त भाजून घेतले तर मग त्याची चव बिघडते व थोडीशी कडवट लागते. बघा, हे तीळ मी अगदी मंद आचेवरती भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ ताटात पसरून ठेवूया म्हणजे पटकन थंड होतील. आता यानंतर कढईत शेंगदाणे घेऊया. इथे मी 50 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांवर चांगले डाग येईपर्यंत ते भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, शेंगदाणे छान भाजले आहेत. शेंगदाण्याच्या साली फुटू लागल्या आहेत. शेंगदाणे छान खरपूस असे भाजले गेले आहेत. आता शेंगदाणे सुद्धा थंड होण्यासाठी एका ताटात काढून घेऊया. आता शेंगदाण्याच्या साली काढून घेऊया. शेंगदाणे थोडेसे गरम असतानाच त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. हातावर चोळून त्याच्या साली काढून घेणार आहे. शेंगदाण्याच्या साली काढल्यानंतर ते जाडसर कुटून घेणार आहोत. त्यासाठी मी एका कापडावर ते घेऊन लाटण्याने असे लाटून घेणार आहे. म्हणजे शेंगदाण्याचे असे मोठे मोठे तुकडे आपल्याला करता येतील. तुम्ही हे खलबत्त्यातही कुटून घेऊ शकताय. असे हे शेंगदाण्याचे मोठे मोठे तुकडे झाले की लाडू खाताना ते दाताखाली आले की छान वाटतात. आता सगळी तयारी झाली आहे. आता यानंतर आपण गुळाचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी सुरुवातीला 1 टेबलस्पून तूप घेत आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. आता यात मी 200 ग्राम बारीक चिरलेला गूळ घालत आहे. 200 ग्राम तिळासाठी 200 ग्राम गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. मी इथे साधा गूळ वापरला आहे. तुम्ही तुमच्याकडे जर चिक्कीचा गूळ असल्यास तोही वापरला तरी चालेल. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूया व हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. गूळ विरघळल्यावर लगेचच गॅस लो करायचा आहे. जर हाय फ्लेमवरती गूळ विरघळून घेतला तर पाक पुढे जाण्याची शक्यता असते. यामुळे अशा पद्धतीने गूळ विरघळून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी मिनिटभरातच गूळ विरघळला आहे.
गूळ आपण बारीक चिरून घेतल्यामुळे फार वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकताय पाकाचा रंग हलकासा बदलला आहे, त्यावर हलकीशी अशी चकाकी सुद्धा आली आहे. आता आणखीन 2 मिनिटे पाक शिजवून घेऊया. 2 मिनिटे झाली आहेत. आता यानंतर यात एक चमचाभर साधं पाणी घातलं आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळे गूळ चांगला हलका फुलका होतो, यामुळेच लाडू छान खुसखुशीत असे होतात. हे चांगले मिनिटभर हलवून घेऊया. आता पाक तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडेसे पाणी घ्या, यावर थोडासा पाक घाला. हा गूळ पाण्यामध्ये असाच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकताय काही सेकंदातच हा गूळ यावर जमू लागतो व हाताने सहज याचा गोळा होतो. हा असा चांगला सॉफ्ट झाला आहे. खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी हा आपला पाक तयार आहे. हा गूळ शिजवण्यासाठी मला 2 ते 3 मिनिटे लागली आहेत. आता या पाकात तीळ व शेंगदाणे घालूया. दोन्ही घातल्यानंतर हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे पाक चांगला एकजीव होईल. जाड बुडाची कढई घेतल्यामुळे साहित्य कुठेच कढईला चिकटले नाही किंवा करपले सुद्धा नाही. सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घेतल्यामुळे अगदी परफेक्ट बाइंडिंग आले आहे. आता सर्व एकत्र केल्यावर गॅस बंद करून घ्यायचा आहे व कढई गॅसवरच ठेवा, म्हणजे लाडू वळेपर्यंत मिश्रण थंड होणार नाही. पटकन मिश्रण गरम असतानाच हे लाडू वळायचे आहेत. लाडू वळण्यासाठी हाताला तूप किंवा पाणी लावून घ्या, म्हणजे ते वळताना हाताला चटके बसणार नाहीत. हे असे चमच्याने मिश्रण हातावर घ्या व आवडीनुसार छोटा मोठा लाडू वळून घ्या. हे असे हाताला पाणी लावून मी लाडू वळून घेत आहे. हाताला पाणी लावून घेतल्यामुळे लाडू अगदी सहज बनवता येत आहे. अगदी हलक्या हाताने ते वळून घ्या. अगदी छान व परफेक्ट असा लाडू तयार झाला आहे. लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य योग्य प्रमाणात मोजून घेतल्यामुळे याला छान बाइंडिंग आले आहे. लाडू व्यवस्थित पाकात कोट झाला आहे. लाडू वळताना कुठेही सुटत नाही. याच पद्धतीने तुम्ही जास्त प्रमाणात लाडू बनवू शकताय. इथे दिलेल्या प्रमाणात ते वाढवून घ्या. लाडू वळताना जर मिश्रण थोडेसे घट्ट झाले तर काय करायचे? एखाद्या भांड्यात पाणी गरम करा व त्यावर ही कढई ठेवा, म्हणजे तुम्ही बराच वेळ हे लाडू बनवू शकताय.
हे पहा, अगदी छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून अगदी सहज पद्धतीने हे घरात लाडू बनवू शकताय. तर हे पहा, या प्रमाणात अर्धा किलो लाडू सहज बनवून तयार होतात. लाडवांना रंग अगदी छान आलाय. लाडूला पाकाचे परफेक्ट असे कोटिंग आले आहे. अगदी छान खुसखुशीत असा लाडू तयार झाला आहे. तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.